गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha Raja. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी, पाऊस वगैरे तुमच्याकडे? आमच्याकडे तर पाऊस होता जवळजवळ तर 3-4 दिवस तर भरपूर होता. आज सकाळपासून उघडला आहे. तेव्हा इकडनं आपलं कॅनलमधनं येणारं पाणी पण आता स्टॉप झालं आहे. पाऊसच जसं झाला होता, कॅनल बिनल सगळे फुल झाले होते. आणि त्यात मग 2 दिवस आपली तारांबळ उडाली. सगळं पाण्याचा निचरा जागेतनं कसा करायचा हाच प्रश्न डोळ्यासमोर होता. मग ते करता करता सगळं वाट लागली. पण चला मंडळी, आता झालं, आता सुकलं आहे, आता परत पाणी येणार नाही असं नाही. <laughs> पाऊस पडला तर पुन्हा पाणी येणार, आणि पाणी आलं येणार येतं त्याबद्दल काही हरकत नाही असते. फक्त ते निचरा झाला पाहिजे, नाहीतर कसं असं जागेतली आपली झाडं म्हणा, जागा म्हणा, सगळी जमिनीची धूप होते, हे होतं ते होतं, सगळे बरेचसे प्रॉब्लेम असतात. हां, तर आता आलो आहे जरा बागेत, बागेत जरा काम करायचं आहे. बरीचशी कामं पेंडिंग आहेत. आता जसे जसे आपले जाण्याचे दिवस जवळ येतील तसे तसे आपले कामं वाढत जातील. <laughs> तर ते केलीच पाहिजेत मंडळी. चला.
शूट.
वाळवी
ते काय ह्याला नाही लागत, ते काय ह्याला लागत नाही.
अक्षू पडशील.
<laughs> मुंग्या चावते तिथं.
चल,
आई, कसं वाटते काम करून?
तुला व्हिडिओ काढून कसं वाटतंय?
मला व्हिडिओ करून मजा येते.
मग मला पण मजा वाटते काम करायला. चल.
काम करायला मजा वाटते. आता काय लावतो आपण सध्या तरी?
लावत नाही. चल, माती चढवायची सगळ्या झाडांना आता.
सगळ्या झाडांना.
ओ, ते आणा कोणतं खत, ते पाकिटातलं नाही का मोठं, ते आता नको ना पावसा झालेला.
कुठलं खत?
ते आपण नाही का आणलेलं मुंबईला पॅकेट
मान ना ते आता आता बोललं ऊन आहे, ऊन आहे, त्यात पुरं आपण ह्याच्यात टाकणार, ह्याच्यात टाकणार ते आतल्या मातीत.
टाकायचं, वरती माती चढवायची ना.
हां,
आली मी घेऊन.
स्कूटीवर जाते.
एक दक्ष
शूट करतोय. हा बाबा, हे काय, कोणतं झाड आहे? हे कोणतं झाड आहे? होय. ओ बाबा, हे कोणतं लावले झाड आहे?
हे कोकम.
कोकम. आणि इथं सगळं हळद, हा पेरू, हा आंबा. ऊन लागतंय मित्रांनो रत्नागिरीमध्ये. खेळ. हे कोणतं झाड आहे? मला झाडांची एवढी नॉलेज नाही.
नॉलेज नाही तुला.
ओ बाबा, हे बघा किती मोठं झालं झाड.
आंबाचं आहे ते.
नाही, आंबे आता नाही लागणार याला.
आता जरा पाऊस उघडला आहे तर झाडाची माती आपण वरती करून घेऊ, कारण काय माहिती आहे का, आता झाडांना एवढं पाणी भेटतच असतं पावसाळ्यात, पण ते मुळापाशी साचून मुळं कुजू नयेत किंवा झाडं पडू नयेत, मग त्यासाठी आता जरा माती चढवतो. त्याच्या अगोदर थोडंसं आपण मुंबईला खत घेतलं होतं, ते खत आता थोडं थोडं मिक्स करतो आहे. तिकडे बघा, आता काजूला आज भर केली आहे, ह्या दुसऱ्या काजूला पण भर केली. चिकूला काय भर करायची गरज नव्हती, ऑलरेडी त्याला वरंबा आहे, फक्त थोडंसं खत टाकलं. ह्या आंब्याला भर केली आहे. आता तुम्हाला बघितलं असेल त्या सावलीवरनं समजत असेल ऊन किती पडलं आहे. आता इकडे हे बघा, हे खत टाकलं आहे आपण, बुरशीनाशक वगैरे सगळं. आता आपण हळूहळू पुढे पुढे जाऊया ना.
हम्म.
ऊन वाढले बघा, सकाळचे 11च वाजलेत, जास्त नाही वाजले, पण बरं वाटतं. आम्ही दोघं बघा कसे बसले. हे बघा, समीक्षा पण इकडे बसले. समीक्षा बोल काहीतरी.
हम्म.
बघतोय आपलं बाग, इथे बसून आम्ही आपली बाग बघतोय.
ऊन लागते, रख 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 करते.
छान पाणी बिणी आणलंय याला. हा चला, सगळे कामं आता पाऊस उघडलाय तर कामं करून घेतली पाहिजेत ना. तर मंडळी आता डायरेक्ट सकाळपासून आता भेटतोय. शेतातलं थोडंसं काम केलं, पण त्यानंतर पाऊस भरपूर आला आणि आता मी आहे खेडला. आणि मंडळी आता आपल्याला जायचं जरा पुण्याला, एक अर्जंट काम आहे, त्यासाठी पुण्याला चाललो आहे. मुलं नाहीत सोबत, मुलं मामीकडे ठेवले तिथे, धीरजकडे, त्यांच्याकडे ठेवलेत. आणि आपल्याला जायचं आहे अर्जंट आता पुण्याला. पण आता नेमकं काय माहिती आहे, खेडवरनं डायरेक्ट ST नाही, डायरेक्ट ST आहे रात्री 9:30ची. पण आता आपण बघूया, महाडवरनं आपल्याला भेटली तर भेटली, पण इथनं महाडला पोचायला पाहिजे. बघूया आता आपण जातोय, बघू. चला मंडळी, आपल्याला महाडपर्यंत एक मुंबई गाडी भेटली आहे, खेड मुंबई शिवशाही आहे.
हो मास्तर, त्यातली बाई उतरली, खाली गेली, थांबाय सांगितले, खाली गेली काहीतरी आणाय. कोण गेले? काय आणाय गेलंय? काय कोण गेले? तू गेली? नाही, आले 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 आले. ते म्हणली ना थांबा. नाही, आले.
तर चला मंडळी, आता निघतोय,
चला चला.
आता आपण निघतोय.
सांगून गेली कधी आली? नाही, आले आले, लगेच आले.
तर आता आपण निघतोय, संध्याकाळचे 5, 5:15 झालेले आहेत. आणि बघूया आता आपल्याला चांगली गाडी भेटली, पुढे गाडी भेटली पाहिजे आपल्याला. अर्जंट जरा काम आहे, त्याच्यासाठी चाललोय. कशेडी घाट. आता मोठ्या गाड्यांसाठी ॲक्च्युली टनल बंद केलं आहे, टनलमधनं आलो असतो पण तो वेळ वाचला असता, पण मोठ्या गाड्यांना बंद आहे रस्ता. आता आपण जातोय कशेडी घाटानेच.
बाहेरचा व्ह्यू बघा फक्त एकदम. धुकं बिकं लागले एकदम मस्त भन्नाट. बघा, कशेडी घाटातलं महत्वाचं वळण बघा. धुकं बघा धुकं. हा, याच.
बघ केवढी आहे ना? बापरे.
अंधारच आहे संपूर्ण रस्त्याला, अंधारच वाटतोय एकदम.
बघू.
खालच्या इथं पूर्ण कशेडी घाट काहीच दिसत नाही. चला आता आपण कशेडी घाट मध्ये आले. वरती बंगला.
गाव आहे आतमध्ये ना?
हो, बंगला बंगला.
बंगला म्हणजे?
गावाचं नावच.
अच्छा. ट्रक आहे. काय जात नाही.
आता आपण रायगड विभागामध्ये शिरलो, रायगड जिल्ह्यात.
रायगड जिल्हा.
इकडं काय करणार? आणि बघा, सगळं कसं मस्त वाटतंय.
धुकं धुकं पडलेलं सगळं.
या रस्त्याने पण आपण आलोय ऍक्टिवाने दोन वेळा ना.
दोन वेळा कुठे, एकदाच. अरे हो, दोन वेळा मुंबईवरून एकदा. नाही दिसत गेलं.
बोगद्यात जाणार रस्ता बघा. कसला व्ह्यू दिसतोय पूर्ण. एकदम भारी व्ह्यू दिसतोय.
पाऊस नाही आता.
थांबलाय पाऊस.
पाऊस नाही, पाऊस गेला. नाही.
वा, समोर व्ह्यू बघ ना कसला.
भाऊ, आपण आलेलो तेव्हा घाटाला ह्या एक गाडी नव्हती ना?
रात्री चालेल ना.
हा, तेच ना. ऍक्च्युली भीती वाटत होती, पण गावं गेल्यावर चालू करतात. आता रस्ता आहे माहिती.
इथनं कुठं तरी जाय पुढे.
हाय काय घाटाचा रस्ता?
हा बघ इथं, हा खाली काम चालू झाला हो.
हा रस्ता आहे काय घाटाचा? आणि एंट्री बघा कुठे आहे घाटाची.
हे इथं आहे. मी गेलो ना.
कुठे एंट्री? एंट्री नाही गेली अजून.
आहे ना, पुढे एंट्री केली आहे का? एंट्री केल्याशिवाय घेतात तुम्ही गाड्या.
तेच विचारते, एंट्री कुठे? ईस्टर्न. मला बघू दे एंट्री कुठे. इथंच कुठे तरी असेल ना आपला रस्ता दिसतोय. ते कसं ती ते नाही ना खालचं काम.
बघा, ही बाई एंट्री त्या
अरे कुठे अजून व्यवस्थित नाही हो. ही थोडी एंट्री आहे.
आहे ना तिकडनं.
ही एंट्री का?
एका बघ, गाड्या बघ येतात बघ.
अरे यार, हा आल्या.
बघा, येणाऱ्या गाड्यांसाठी चालू आहे, छोट्या गाड्यांसाठी. त्यांना दोन एंट्र्या करायच्या ना, एक येणारी आणि एक जाणारी.
हा, म्हणजे आता सध्या एकच आहे ना पण.
हां, दुसऱ्या एंट्रीचं पण काम चालू आहे ना तिकडे पुढे.
मग ते कुठल्या साईडला निघणार? ह्याच रूटला ना दोन्ही पण?
ही येणाऱ्या गाड्यांसाठी असेल. हा.
आणि जाणाऱ्या?
नाही, एकच एंट्री करतील सध्या. बघ इथे, बघ इथं पुढे एंट्री आहे.
अच्छा.
हा ब्रिज तयार करतो ना.
हा, म्हणजे हा जाण्यासाठी का?
हम्म.
हो, हे हा टनल.
अहो, इथे बघ, मोठा रस्ता होणार आहे.
अच्छा, म्हणजे ती येणाऱ्या जाणाऱ्या दोन्ही.
डायरेक्ट हा.
अच्छा. मग तो बनवलाय तो पण आहे ना?
तो जाताना तिकडे बघा रस्ता.
पोलादपूर आला थोडंसं.
बघा, आपण पोलादपूरला आलोय मंडळी. इकडे पाऊसच नाही. हे बघा, इथनं खाली बघा जायला रस्ता आहे हा डायरेक्ट खाली, आणि वरती आपलं स्टँडला जायचा रस्ता, खालून डायरेक्ट बायपास. आता इकडे पण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिसेल.
पाऊसच नाही.
तेव्हा तिकडनं समोर बघा त्या गाड्या येतात ना, तिकडनं महाबळेश्वरला जायला रस्ता आहे.
इथे नाही.
कितीतरी वेळा आपण दाखवलं ना तुम्हाला.
महाराजांचं स्मारक. स्टँडला जायचं ना तिकडं? गाडी त्या साईडला वर. किती रस्ते गेलेत ना स्टँडवर जायला?
ते ठरवलेले रस्ते आहेत का?
आहे बघ, इथनं जाईल.
इथनं जाणार ना?
हा, इथनं जाणार.
बरोबर लॉजिक वापरूनच गेले ते रस्ते.
हे खाली एसटी आली आहे बघायला पाहिजे. पण आपल्याला इकडे नाही, खाली जाणारच पाहिजे ना.
पोलादपूर ST stand उन्हाळ्याच्या सुट्टीत फार गजबजलेलं असतं. आम्ही आहोत महाडला. तर आता बस काय अजून पुण्याला जाणारी बस लेट आहे. बघूया आता, बघा आता कधी येते. तोपर्यंत ही माहिती बघा किती इंटरेस्टिंग आहे. पहिली ST बस चालू झाली 1948ला, पहिली आराम बस 1950ला, पहिली लाल पिवळी 1960ला, भारतीय सैन्याची बस 1962ला, पुढच्या दरवाजाची बस 1970ला, एशियाड हिरवी सफेद या 1982ला चालू झाली, साधी बस 1999ला चालू झाली, साधी बस अशी. आणि त्याच्यानंतर बघा सुपर डिलक्स 1999ला, मिनी बस 2002ला, स्कूल बस 2012ला, सिंहस्थ कुंभमेळा बस 2015ला, पुशबॅक हिरकणी 2015ला, 2x2 air suspension 2022ला आणि बघा, अशी छान माहिती दिली आहे. हे महाड जिल्ह्यातलं, महाड तालुक्यातलं आहे पर्यटन स्थळ, श्री वीरेश्वर महाराज शिवकालीन मंदिर, बौद्ध लेणी, नरवीर तानाजी मालुसरे समाधी, श्रीमंत दासबोध लिखित स्थळ, श्री वरदायिनी स्थळ वर देवस्थान, वाळणकुंडी, उमरठ, महाड क्रांतीभूमी. इंटरेस्टिंग माहिती दिली. आता बस तर आहेत मंडळी लेट, बघू. मंडळी, आता रात्रीचे 9 वाजले आणि आता आहोत आम्ही मंडणगड, सॉरी मंडणगड नाही, मानगाव स्टॉपला, मानगाव ST स्टँडला. तिथे महाडवरनं वाट बघितली बघितली, एक जण बोलले तुम्हाला इथे मानगावला भेटेल गाडी, श्रीवर्धनवरनं येणाऱ्या गाड्या वगैरे भेटेल. आता बघू, आलो आहे ST पकडून आलो. आता बघू इथे कधी येतील आता गाड्या. गर्दी कमी आहे. मंडळी, रात्रीचे 11:30 झालेत आणि आत्ता आपल्याला मंडणगडवरून आलेली गाडी भेटली, मंडणगड पुणे. आता बघूया, 11:30 झालेत रात्रीचे. वैताग आला, मच्छर पण चावायला लागली बसून बसून. थोडा टाइमपास झाला तिथे, <laughs> भांडणं झाली होती तिथे. बघू आता. हो मंडळी, इकडे आता आम्ही गाडीत आहोत. आता मस्त की आता मुळशी घाटात निघालोय, पण रात्रीचं त्यामुळे काय दिसत नाही, त्यामुळे काय दाखवता येत नाही. गाडीतच आहोत. हे खाली सगळी MIDC आहे. हे बघा मंडळी, खाली पूर्ण मानगावच्या म्हणजे निजामपूरच्या इथली MIDC, त्याचा सगळा व्ह्यू आहे. याच्यातनं दिसतंय का काय माहीत नाही, कारण झाडी झुडपं आहेत. आमच्या पुढे ट्रक आहे.
हा वरतून व्ह्यू पूर्ण. छोटी बघा मंडळी, अंधारात काय समजत नाही मला कुठला कुठला भाग आहे. माझा आवाज पण कदाचित येत नसेल. तरी आता रात्रीच्या 2:30 वाजलेत आणि आम्ही आलो स्वारगेट स्टेशनला. खूप गजबजलेलं बसस्थानक आहे एकदम, म्हणजे सगळ्या भागात जाणाऱ्या बसेस लागतात इथनं. खूप गजबजलं आहे, खूप काय कळत नाही ते. चला मंडळी, आता जाऊया आपण घोरपडीत समीक्षाच्या घरी, म्हणजे माझ्या सासरवाडीला. झोप आली आहे, पण गाडी छान आली आहे, मस्त आली. तशीच करायला पाहिजे तशी. आता आपण आलोय आपल्या कुठे कुठे आलो समीक्षा? Military area. आणि एरियाचं नाव असेल ना, घोरपडी. 2:45 झाले तसे आणि पोचलो आम्ही इथे. आता थोडंच घर चालत 1 मिनटाच्या अंतरावर. तर चला समीक्षा, कसं वाटलं तुला? <laughs> तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो ना, बरोबर की नाही? पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good morning after all.
माझी आजी, माझ्या बाबांची आई, दादांची आई, मोठे आई आमची, मोठे आई. <laughs> आठवण झाली ना म्हटलं.
काय मी नाही करत, माझ्याकडे फोन नाही ग. हे ह्यांचा ह्यांचा फोन आहे, माझ्याकडे नाही फोन. माझा फोन किती दिवस झाला खराब झालाय.